Mārātirekamabhiyujjhita. Sādhu, sādhu, sādhu.
Tuljapur येथील कामत हॉटेल संचालक गणपतराव सोनवणे यांच्या कन्येचा मंगल परिणय सोहळा संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी तुळजापूर येथील प्रसिद्ध कामत हॉटेल संचालक उद्योजक आयुष्यमान गणपतराव सोनवणे यांची कन्या उपासिका ऋतुजा गणपतराव सोनवणे व उपासक सज्जन अरुण सिद्ध गणेश यांचा मंगल परिणय सोहळा मौजे कामठा, तालुका तुळजापूर येथील मंगल कार्यालयात भदंत बुद्धभूषण यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंगल परिणय सोहळा संपन्न झाला. यावेळी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी तुळजाभवानी पुजारी मंडळाचे अध्यक्ष सज्जन मामा साळुंके, हॉटेल कामत संचालक हरिश्चंद्र जगदाळे, उद्योजक धनराज हंगरेकर, माजी नगराध्यक्ष तुळशीदास साखरे, कर्नाटक कामत हॉटेल संचालक अमर जगताप, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक सोमनाथ सोनवणे, ॲडव्होकेट प्रतीक जगदाळे सह काँग्रेसचे धाराशिव उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष धीरज भैया पाटील व वधू वराची मित्रमंडळ गणपतराव सोनवणे, अरुण सिद्ध गणेश परिवाराचे हितचिंतक व पाहुणे उपस्थित होते. विशेष वैराग, तालुका बार्शी येथील बौद्ध धम्म प्रसारक तथा अनुग्रहित जीवन कालकथित सोपान शिंदे लिखित आंबेडकर भक्त, माझी आई, बुद्ध धम्म वंदना ही पुस्तके भेट देऊन त्यांना पुढील वैवाहिक जीवनाच्या वाटचालीसाठी मंगलमय शुभेच्छा दिल्या. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह प्रतिनिधी संध्या नाईक, कामठा, तालुका तुळजापूर.